आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की आपली बारावीची जी परीक्षा आहे ती दिनांक अकरा फेब्रुवारीपासून सर्वत्र राज्यामध्ये सुरू होत आहे त्याचप्रमाणे नांदेडच्या एकशे सात केंद्रांवर ही परीक्षा आपल्याकडं सुरू होत आहे आपल्याला माहिती आहे की परीक्षा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या जीवनामधला अवि अविभाज्य भाग आहे परंतु परीक्षा या येत जात राहतात आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचं दडपण न घेता विद्यार्थ्यांनी या परीक्षेला सामोरं केलं पाहिजे अत्यंत भयमुक्त निकोप वातावरणात या सगळ्या परीक्षा पार पडल्या पाहिजे आणि त्याच अनुषंगाने मान्य मुख्यमंत्री महोदयांनी जो दहा कलमी कार्यक्रम आपल्या राज्यामध्ये राबवला आहे त्यामध्ये कॉपीमुक्त अभियान हा एक महत्त्वाचा त्यातला टप्पा आहे आणि सर्व नांदेडकरांना माहीतच आहे की मी तत्कालीन जिल्हाधिकारी श्रीकर सरांच्या मार्गदर्शनाखाली कॉपीमुक्त अभियान पहिल्यांदा आपल्याकडं राबवलं गेलं होतं आणि तो एक आपल्याला परंपरा आहे तर त्या अनुषंगाने सगळ्यांना आव्हान आहे माझं विशेषतः सर्व विद्यार्थी त्यांचे पालक शिक्षक आणि सर्व समाज की या परीक्षा आपण परत एकदा ही जी कॉपीमुक्त अभियान ही संकल्पना रिइन्फोर्स करण्याची गरज आहे आणि आपण सर्व मिळून या दृष्टीने कारवाई करू आपल्याकडं एकशे सात केंद्र जरी आपल्या जिल्ह्यात असले तरी ही चोवीस केंद्र आपल्या जिल्ह्यातले संवेदनशील केंद्र म्हणून ओळखले जा जातात ज्या ठिकाणी कॉपी करण्याची आधीची हिस्ट्री असेल किंवा इतर अन्य गैर प्रकार घडले असतील तर माझी अशी विनंती आहे कुठल्याही प्रकारच्या एका आमिषाला म्हणा किंवा कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका किंवा आपल्याला कॉपी केली तर जास्त मार्क पडतील अशा कुठल्या गोष्टीला बळी पडू नका कारण हे जे क्षणिक यश आहे हे तुम्हाला आयुष्यामध्ये पुरेसं पडणार नाही त्यामुळं विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून या परीक्षा तणावमुक्त याच्यामध्ये सामोरं जावं दुसरी सूचना आहे शिक्षकांना पर्यवेक्षक केंद्र चालक यांनी कुठल्याही आपल्या केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारची गडबड होऊ नये म्हणून दक्ष राहावं याच्यामध्ये जर कोणी दोषी आढळला तर शंभर टक्के अत्यंत कठोर कारवाई केली जाईल याच्याबद्दल कुठली शंका नाही आहे कारण याबाबत आम्ही ऑलरेडी गट विकास अधिकारी गट अधिकारी तहसीलदार उपजिल्हाधिकारी त्यांचे पथकं तयार केलेले आहेत आणि ते सतत या सगळ्या केंद्रांवर मुव्हिंग असणार आहे त्याचबरोबर जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि मी स्वतः या महत्त्वाच्या पेपरच्या दिवशी या, पेपर या सगळ्या केंद्रांना भे भेटी देणार आहे याच्यामध्ये कुठलाही अनुचित या प्रकार जर सापडला तर तो वर्गाचा पर्यवेक्षक केंद्रचालक हे पण जबाबदार असतील याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी पोलीस प्रशासन पण या सगळ्या परीक्षेसाठी सज्ज आहे आणि मी परत एकदा या अनुषंगाने आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळं मिळून ही जी एक कीड आहे कॉपी करण्याची जी कीड आहे तर तिचं आपण उच्चाटन करूया याचं सगळ्यांचं टीमवर्क यामध्ये आपल्याला लागणार आहे आणि त्याचबरोबर परत एकदा विद्यार्थी मित्रांना मी शुभेच्छा देतो धन्यवाद थँक्यू